आजची पत्रकार परिषद ही जरी मी बोलत असलो तरी ती महायुतीची पत्रकार परिषद आहे आणि महायुतीच्या पत्रकार परिषदेतून मी तुम्हाला एवढीच माहिती देऊ इच्छितो की बारा तारखेला दहा तारखेला सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची आपली जी सारसबाग आहे त्या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता महायुतीची सभा होणार आहे आणि त्यावेळेला उमेदवार सुद्धा उपस्थित असणार आहे. आणि त्याच्या तयारीसाठीच मी, नितीन सरदेसाई, शिरीष सावंत आणि आमचे सगळेच नेते मंडळी त्यासाठी आम्ही आलो होतो. आजच आमचा मेळावाही संपन्न झालेला आहे आणि आज आम्ही परत मुंबईला जाणार आहोत आणि परत नऊ तारखेला पुन्हा आम्ही येणार आहोत त्या सभेच्या तयारीसाठी. त्यामुळे आज ही सभा त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेची होती.
ठाकरेंबरोबर अन्य कोणी असणार आहे सभेला?
माहिती नाही मला आता कोण आहे ते, पण आम्ही नाही नाही आम्ही या शहराचे जे प्रमुख आहेत राजेशजी आणि संदीपजी यांना सांगितलेले का आपले कोण कोण लोक त्या सभेमध्ये येणार आहेत.
तर raj thakare अन्य कोणाबरोबर आहेत काय
उमेदवार तर असतीलच, सोबतच राज्याचे मंत्री जे आहेत चंद्रकांत पाटील साहेब ते स्वतःही असतील आणि बाकी पाच पक्षातल्या युतीची लोक जी आहेत त्याचे प्रमुख लोक सुद्धा असतील.
उमेदवार असतील.
आणखी कोणी त्यांचं अजितदादा वगैरे आधी माहिती नाही, आजकाल त्यांचं आज निवडणूक होते त्यात ते येऊ शकतात, त्याच्यामुळे त्याची कल्पना नाही, पण ते लवकरच आम्हाला ती माहिती देतील.
सभेची डिमांड ही भाजपकडनंच आली का तुम्हीच घेताय कसं?
नाही, डिमांडचा विषय इथे येत नाही. ज्यावेळेला महायुतीमध्ये आम्ही गेलो त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी सभा देणे आवश्यक आहे असं महायुतीतल्या लोकांना वाटलं त्या त्या ठिकाणी त्यांनी सभांची मागणी केली, त्याप्रमाणे आम्ही सभा दिलेल्या आहेत.
पुण्याव्यतिरिक्त महायुतीने आणखी कुठे सभा मागितल्या?
नाही, सभा तर आमच्याकडे कणकवलीला एक मागितली होती, ती कणकवलीची सभा झालेली आहे. आता दुसरी सभा इकडे आहे. तिसरी सभा बारा तारखेला कल्याण डोंबिवली ठाणा त्या दोन मतदारसंघासाठी आणि सतरा तारखेला मुंबईला देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब आणि राजसाहेबांची सतरा तारखेला सभा आहे. आणखी सभांची मागणी आहे, पण अजून त्या सभेला कशी सवड मिळते, वेळ ऍडजस्ट होते ते पाहूनच आम्ही विचार साहेब करणार आहे.